अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 21 सप्टेंबर 2025, वार रविवार. उद्या आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. बघा, सर्वपित्री अमावस्या हे वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक अमावस्येपैकी अत्यंत प्रभावी अमावस्या मानली जाते. खरं तर पितृपक्षातील 15 दिवस हे फक्त पितरांसाठी, पितरांची सेवा करण्यासाठी समर्पित असतात. ज्या लोकांना या 15 दिवसांमध्ये पितरांची सेवा करणं शक्य होत नाही किंवा पितरांच्या नावाने काही होत नाही, ते लोक सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी म्हणजे या शेवटच्या दिवशी पितरांसाठी काही ना काही करतात. असे म्हटले जाते की पितृपक्षातील पहिल्या दिवशी आपले जे पितर आहेत ते स्वर्गलोकावरून पृथ्वीतलावरती येतात. 15 दिवस ते आपल्या अवतीभोवती, आपल्या घरात किंवा आपल्याच भागामध्ये असतात. मात्र जेव्हा पितृ अमावस्या असते, सर्व पितृ अमावस्या असते, तेव्हा हेच पितर पुन्हा एकदा पृथ्वीतलावरती स्वर्गलोकावरती निघून जातात. पण ते जात असताना त्यांच्या वाटेत खूप अंधार असतो, अनेक अडथळे असतात, अडचणी असतात. पण जेव्हा आपण त्याच पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी आपण आपल्या दारात एखादा दिवा लावतो आणि दिव्याखाली या काही वस्तू ठेवतो, तेव्हा त्याच पितरांच्या, त्याच पूर्वजांच्या वाटेत असणारा अंधार दूर होतो. जेव्हा त्यांच्या वाटेतील अंधार दूर होतो तेव्हा त्यांच्या अडचणी दूर होतात आणि मग ते आपल्यावरती खुश होतात. जात असताना ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला किंवा संपूर्ण कुटुंबाला जर पितरांचा श्राप असेल तर त्या श्रापातून ते मुक्तता करतात. बघा, जर तुमच्याही घरामध्ये कुणाला पितृदोष असेल, खूप अडचणी येत असेल, अडथळे येत असेल, कामात सतत अपयश येत असेल, घरात कुणाचा विवाह जुळत नसेल, नीट कुणाला नोकरी नसेल, आर्थिक तंगी असेल, खूप आर्थिक समस्या असतील, म्हणजे ह्या जर काही गोष्टी तुमच्या घरामध्ये असतील तर समजून जा की पितृदोष लागलेला आहे. कुटुंबातील एखाद्याही व्यक्तीला पितृदोष असेल तर त्याचा परिणाम संपूर्ण घरामध्ये होतो. घरातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याचा परिणाम भोगावा लागतो. पण लक्षात ठेवा, जर उद्या सर्वपित्री अमावस्येला सकाळी तुम्ही या पद्धतीने, आता मी सांगणार आहे त्या पद्धतीने जर दारात दिवा लावला आणि दिव्याखाली या काही वस्तू ठेवल्या तर नक्कीच तुमच्या घरातील अडचणी दूर होतील, क्लेश कलह कमी होतील, अपयश निघून जाईल, घरात बरकत येईल, घरातील कुठल्याही सदस्याचा किंवा घराला लागलेला जो पितृदोष आहे तो पूर्णपणे संपून जाईल. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. ऑब्व्हियसली सगळेच लोक लवकर उठणार, कारण आपल्याकडे सर्व पितृ अमावस्येला कावळ्यासाठी घास ठेवला जातो, बऱ्याच गोष्टी करतो, त्यामुळे आपण लवकर उठतो. लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. जे अंघोळीचं तुमचं पाणी आहे त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल, एक चिमूटभर हळद, एखादा मिठाचा खडा आणि थोडे काळे तीळ घालायचे आहे. या पाण्याने उद्या जर तुम्ही स्नान केलं तर त्याने पित्र जे आहे ते अजून खुश होतील. ठीक आहे. आता स्वच्छ पवित्र स्नान केलं की त्याच्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेर, मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेर तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. जी प्लेट तुम्ही ठेवणार आहात, स्टीलची, पितळेची, तांब्याची, पंचधातूची कुठलीही ठेवा, काच सोडून जी प्लेट तुम्ही ठेवणार आहात त्या प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू ओलं करा, त्याने छान एक स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्या स्वस्तिकाच्या वरती मुठभर काळे तीळ ठेवा. मुठीतून काळे तीळ या प्लेटमध्ये सोडत असताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करा. ओम पितृदेवाय नमः हा मंत्र म्हणत असताना मुठीतून काळे तीळ तुम्हाला या प्लेटमध्ये सोडायचे आहेत आणि त्याच्यानंतर त्या प्लेटमध्ये कुठलाही एक दिवा, मातीचा, कणकेचा किंवा दगडाचा, पंचधातूचा, स्टील, तांबा, चांदी, कुठल्याही धातूचा एक दिवा तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा आहे. जो दिवा तुम्ही ठेवलेला आहे त्या दिव्यामध्ये तुम्हाला वात घालायची आहे, कापसाची वात घालायची आहे आणि शक्यतो उद्याच्या दिवशी या दिव्यात तिळांचं तेल किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. बघा, तिळांचं आणि मोहरीचं तेल हे नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि प्रत्येक वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी खूप प्रभावी असतं. म्हणून शक्य असेल तर तिळाचं जे तेल आहे ते तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. आता तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. तुम्ही जरी याच्यामध्ये साधं तेल घातलं तर वरून थोडेसे तीळ घाला किंवा वरून थोडीशी मोहरी घातली, काळी मोहरी किंवा काळे तीळ तरीही चालतील. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला या प्लेटला हळदी कुंकवाची 5 बोटं लावायची आहेत आणि या दिव्याला सुद्धा हळदी कुंकवाची 5 बोटं लावायची आहेत. ठीक आहे. आता त्या दिव्याच्या समोर एक 5 मिनिटं तुम्हाला बसायचं आहे आणि त्याच्यानंतर <clears throat> तुम्हाला 7 मिठाचे खडे घ्यायचे आहेत. जे काळ सेंद्रिय मीठ म्हणतो, हे काळ्या मिठाचे 7 खडे, नाही तर जे आपल्याकडं सफेद मीठ असेल ते घेतलं तरीही चालेल. 7 मिठाचे खडे घ्यायचे आहेत. त्यातील पहिला मिठाचा खडा आपल्या उजव्या हातात घ्यायचा. एक वेळा तुम्हाला पितृसूक्त म्हणायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, यूट्यूबला लावून फक्त ऐकलं तरीही चालेल. एक वेळा पितृसूक्त म्हणायचं आहे आणि पितृसूक्त म्हटल्यानंतर हा मिठाचा खडा या दिव्यात घालायचा आहे. पुन्हा दुसरा मिठाचा खडा घ्यायचा, पुन्हा पितृसूक्त म्हणायचं, अभिमंत्रित केलेला हा मिठाचा खडा पुन्हा त्या दिव्यात घालायचा. असे 7च्या 7ही मिठाचे खडे तुम्हाला अभिमंत्रित करत पितृसूक्ताचे पठण करत या दिव्यातील तेलात घालायचे आहेत. ठीक आहे.
जसे तुम्ही मिठाचे खडे, लक्षात ठेवा, मिठाचे खडे जसे तुम्ही उद्या पितृ अमावस्येला या दिव्यात घालाल तसे पितरांच्या मार्गात आलेले अडथळे, अडचणी दूर होतील. जेवढा शक्य तेवढा वेळ हा दिवा पेटता ठेवा, दिवसभर पेटता ठेवा, दुपारपर्यंत ठेवा, पण जास्तीत जास्त वेळ हा दिवा तुम्हाला पेटता ठेवायचा आहे. जेवढा वेळ किंवा रात्रीपर्यंत जर हा दिवा तुम्ही पेटता ठेवला तर तुमचे जे पित्र आहेत ते जेव्हा स्वर्गलोकी जात असतील तेव्हा त्यांच्या वाटेमध्ये कुठल्याही प्रकारचा अंधार येणार नाही, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. संपूर्ण दिवसभर हा जर दिवा पेटता राहिला तर तुमचे पित्र जे आहे ते तुमच्यावरती खुश राहतील, तुम्हाला आशीर्वाद देतील. तुम्ही त्यांचं स्मरण केल्यामुळे आणि त्यांच्या वाटेतील अंधार दूर केल्यामुळे तुमच्या आयुष्यात, तुमच्या कुटुंबात आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याला ते भरभरून आशीर्वाद देतील. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. आता दिवा विझला, दुपारी संध्याकाळी तुम्ही हा दिवा तिथून उचलला की त्याच्यानंतर या प्लेटमध्ये घातलेले जे काळे तीळ आहेत ते तुम्हाला घरात आणायचे नाहीत, तर घराच्या बाहेर एखादं मोठं झाड असेल किंवा एखादं मुंग्यांचं वारूळ असेल, पशुपक्षी जे आहेत तर त्यांच्यासमोर तुम्हाला हे त्यांना ग्रहण करायला हे टाकायचं आहे. एक जरी मुंगीने, एक जरी पशुपक्ष्याने ते ग्रहण केलं तर समजून जा की लागलेला 3 पिढ्यांचा, 100 पिढ्यांचा कितीही मोठा जो पितृदोष होता तो माझ्या आयुष्यातून नष्ट झाला आहे. बघा, खूप साधा सोपा पण उद्याचा महत्त्वाचा उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.